सेवानिवृत्त झाल्यानंतरही शिक्षकांनी आपल्या ज्ञानदानाचा उपयोग समाज हितासाठी करावा, याचा फायदा समाज सुधारणासाठी होईल असे प्रतिपादन रघुनाथ लोंढे यांनी केले. भोयरे पठार येथील भाग्योदय माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आदर्श शिक्षक हबीब शेख हे नुकतेच प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा गावकऱ्यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी उदयनराजे कोतकर, आदित्यनराजे कोतकर, श्रुतिका संदीप कोतकर, संस्थेचे सल्लागार रघुनाथ लोंढे, संस्थेचे संचालक इंजिनियर प्रसाद आंधळे, इंजिनियर राजेंद्र शेळके, मुख्याध्यापक शिवाजी घाडगे, भोयरे खुर्दचे सरपंच राजू आंबेकर, भोयरे पठारचे सरपंच बाबा टाकले उपस्थित होते. यावेळी उदयनराजे कोतकर म्हणाले, हबीब शेख सरांनी आपल्या सेवाकाळात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देत गुणवत्ता वाढीसाठी विशेष प्रयत्न केले. गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी वैयक्तिक पातळीवर मदतीचा हात पुढे केला. त्यामुळे ते केवळ शिक्षक नव्हे तर विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक म्हणून ओळखले जात होते. हबीब शेख म्हणाले, विद्यार्थ्यांच्या यशातच आपले खरे समाधान असल्याचे सांगितले. शिक्षक म्हणून सेवा करण्याची संधी मिळणे हे माझे भाग्य आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य बाबा गायकवाड, विजय शेवाळे, ज्ञानदेव बेरड, मार्केट कमिटीचे माजी संचालक संजय शिंदे, देवराम कोरे, ज्ञानेश्वर कोतकर, जयसिंग दरेकर, गणेश पांडुरंग सातपुते, सागर सातपुते, फरहद शेख, सलमान पठाण, रऊफ शेख, अकिल सर, शकील शेख, शंकर मुठे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
प्राप्त केल्यानंतर, B.Ed केल्यानंतर एक संस्था मला भेटली, भैरवनाथ एज्युकेशन सोसायटी, आणि त्या संस्थेचे संस्थापक आदरणीय भानुदासजी कोतकर साहेब यांनी मला ह्या संस्थेमध्ये काम करण्याची संधी दिली. 13 जून 1996ला माझ्या सेवेचा कार्यारंभ या ठिकाणी मी केला. भाग्योदय विद्यालय केडगाव या ठिकाणी मी सेवेला सुरुवात केली. तेव्हापासून अविरत या ठिकाणी शिक्षणाचं काम, शिक्षणदानाचं काम मी करत राहिलो. केडगावमध्ये शिक्षण देत असताना अनेक विद्यार्थी माझ्याकडून घडलेत, अनेक पदावर त्या ठिकाणी गेलेत. स्वतः संदीप दादा हे माझे पहिले विद्यार्थी, मग सचिन शेठ असतील, अमोल कोतकर असतील, केडगावमध्ये बरेचसे आज उच्च पदावर आहेत. गणेश वारुळेसारखा आज PSI म्हणून अनेक विद्यार्थी उच्च पदावर या ठिकाणी काम करतायत. ज्या ज्या वेळेस मी कुठेही मला त्या ठिकाणी भेटल्यानंतर ते मला खूप मानाने त्या ठिकाणी सन्मान माझा करतात. अनेक विद्यार्थी घडले आणि त्यानंतर भोयरे पठारमध्ये या ठिकाणी मी शिक्षक म्हणून सुरुवातीला या ठिकाणी आलो. शिक्षक म्हणून नोकरी करत असताना ग्रामीण भागात नोकरी करत असताना अनेक अडचणी या ठिकाणी आम्हाला आल्या. शाळेची अवस्था तरीही मागे न हटता हे शिक्षणदानाचं काम मी केलं आणि 2021 मध्ये जुलै महिन्यामध्ये 1 जुलैला मला या ठिकाणी साहेबांनी मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी नेमणूक केली. अक्षरशः ह्या शाळेची परिस्थिती आता सरांनी सांगितली, आंधळे साहेबांनी सांगितली. परिस्थिती या ठिकाणी अशी होती की ही शाळा निर्लेखन करायची सांगितली होती. कोरोनाचा काळ, 2020 मध्ये कोरोनाचा काळ, जवळ कोणी येत नव्हतं, परंतु शाळेची अवस्था जर पाहिली तर शिक्षक सुद्धा शिक्षकापासून दूर बसायचे, अंतर ठेवून बसायचे. परंतु कुठल्याही प्रकारचे न डगमगता ज्यावेळेस मी हे काम चालू केलं, या प्रत्येक अँगलने शाळेमध्ये जेवढे भाग आहेत ते सगळे भाग अद्ययावत करण्याचं काम मी केलं. बाह्य अंग असेल, भौतिक सुविधा असतील, या सगळे माझे शिक्षक, माझे सर्व सहकारी, माझ्या या गावातील सर्व गावातील जे सर्व मार्गदर्शक, दानशूर व्यक्ती, शिवाशेठ बोरकर असतील, बाळूशेठ आंबेकर असतील, किशोर शेठ कदम असेल, राजू शेठ आंबेकर असतील, बाबा टकले असतील, सरपंच राजेशजी बोरकर असतील, सगळेच, नाव कोणाचं राहिलं तर मला माफ करा, सर्वांनी मला मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं, आर्थिक मदत केली, माझ्या शिक्षकांनी आर्थिक मदत केली, लोकवर्गणी, आणि ह्या माध्यमातून मी या शाळेला 3 लाख रुपयाचं कंपाऊंड या ठिकाणी केलं, संपूर्ण इमारतीचं नूतनीकरण त्या ठिकाणी केलं. आणि आज हे समोर जे ब्लॉक आहेत हे ब्लॉक सुद्धा मी मागील 2 महिन्यामध्ये बसवले. जाता जाता मी विद्यार्थ्यांना म्हणलो होतो की तुम्हाला या ठिकाणी मी हे ब्लॉक बसवून जाईल. अनेक सुविधा निर्माण केल्या. या शाळेमध्ये आता अंधार झालेला आहे. तुम्ही दिवसा जर या ठिकाणी शाळा पाहिली तर जर कडेने तुम्ही झाडं पाहताल, बदाम आणि नारळाचे झाडं इतके सुंदर या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या शाळेचं कामकाज पाहण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी अशोकजी कडू साहेब आले. शाळेमध्ये 2 तास ते थांबून होते आणि त्यांनी सांगितलं, शेरेबुक आहे, त्या शेरेबुकवर लिहिलं ही शाळा खूप सुंदर शाळा आहे, याचं रेकॉर्ड खूप अद्ययावत आहे. गट शिक्षणाधिकारी आले, केंद्र प्रमुख आले, विस्तार अधिकारी आले, ह्या सर्वांचे शेरेबुक तुम्ही शेरे जर वाचले तर ही शाळा किती सुंदर आहे त्याचे त्यांनी पाहिलेलं आहे. अद्ययावत रेकॉर्ड हे सगळं कशामुळं की माझ्या सहकार्यामुळं, आणि हे मी सर्व करू शकतो. माझ्या संस्थेचा विश्वास माझ्यावर होता, माझ्या साहेबांचा विश्वास माझ्यावर होता, आमच्या सर्व संचालक मंडळ, आंधळे साहेब असतील, शेळके साहेब असतील, गणेशजी मुठे साहेब, गणेशजी सातपुते साहेब असेल, या सर्वांनी सगळ्या संस्थांच्या आमचे लोंढे आदरणीय मार्गदर्शक लोंढे सर असतील, यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केलं आणि हे सर्व शक्य झालं.
सर्वात महत्त्वाचं, मला हे शिक्षण तर कुठेही का म्हणजे नोकरी कुठेही करता येते, शिक्षकी पेशा कुठेही निभावता येतो, परंतु भैरवनाथ एज्युकेशन सोसायटीमध्ये कोतकर साहेबांच्या तिथं नोकरी करायला नशीब लागतं. मला ही नोकरी मिळाली, अक्षरशः माझं जे जीवन होतं हे माझं जीवन, माझ्या परिवाराचं जीवन अक्षरशः बदलण्याचं काम आपल्या साहेबांनी केलं. कोतकर साहेब आणि मी फक्त नोकरी नाही केली, मी त्यांच्या कुटुंबाशी खूप जवळीकीने त्या ठिकाणी राहिलो. त्यांच्या संकट काळात असेल, इतर वेळेत असेल, साहेब नेहमी मी त्यांच्या सोबत राहिलो आणि त्यांनीही मला मदत केली. साहेबांचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. या ठिकाणी आदित्यन राजा आहेत, उदयन राजा आहे, श्रुतिका आहे. खूप आता 30 वर्ष सेवामध्ये ह्या कुटुंबाशी माझं नातं आहे. मी काही दूर कुठे जाणार नाही. जेव्हा गरज असेल साहेबांसाठी, आबासाठी, दादासाठी मी त्या ठिकाणी हजरच असणार आहे. त्याच्यामुळं त्याचा काही विचार करू नका. शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक अडचणी मला आल्या, बरेचसे काही प्रसंग आले, पण तरी सुद्धा आम्ही सर्वांनी ती मात करत या ठिकाणी हे पूर्णपणे केलेलं आहे. आज या माझ्या गौरव पूर्तीच्या कार्यक्रमामध्ये, सेवापूर्तीच्या कार्यक्रमामध्ये माझे बरेचसे मित्र बाहेर गावून आलेत, खूप लांबून आलेत, माझे नातेवाईक आलेत. मला माझ्या नातेवाईकांचे बी खूप त्या ठिकाणी आभार मानायचे आहे की मला ही नोकरी करत असताना त्यांचं मला खूप सहकार्य लाभलं. माझ्या गावातूनही, देहरे गावातूनही बरेचसे लोक या ठिकाणी आलेत, त्यांचंही सहकार्य. त्याचबरोबर माझ्या शिक्षण संस्थेच्या सर्व कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्रांचे मी पुन्हा एकदा माझ्या मनापासून मी आभार मानतो की तुम्ही.
शेख सरांना मी हॅपी रिटायरमेंट म्हणते. जे त्यांनी काही काम केलं ह्या शाळेसाठी, असंच त्यांचं कायम लक्ष असू द्या शाळेकडे. आणि बोलायला गेलं तर आत्ता 24 तारखेला भेटलायला गेलं पुरस्कार जे कझाकिस्तानला भेटला आपल्या संदीप ग्लोबल व्हेंचरसाठी, तर ते बेस्ट इन हॉस्पिटॅलिटीसाठी भेटलं. आणि ते खरं तर भेटलं तरी फक्त नगरकर आणि पुणेकरांनी जे काही प्रेम दिलं आहे आम्हाला, आमच्या हॉटेलला जे काही वरपर्यंत पोचवलं आहे, तर ते फक्त नगरकरांच्या आणि पुणेकरांच्या प्रेमामुळे ते वरती पोहोचलं आहे. आणि हे खरं अवॉर्ड म्हणजे हे मेन हकदार तर ह्यांचे भाऊच आहे. जे लेजंडरी माणूस आहेत ते आदरणीय भानुदासजी कोतकर साहेबच आहेत, ते ह्या अवॉर्डचं खरे हकदार आहेत. आणि तसंच पुढे पप्पा झाले, आबा झाले, आप्पा झाले, हेही त्यांच्यासारखं काम करत आहेत आणि त्यांचं शिकून त्यांच्या आदर्शाखाली आम्ही सगळे पोरं हॉटेल बघतो, आम्ही त्यांच्याकडून शिकतो आणि तेही आम्हाला शिकवतात. आणि मी एक खरंच फार मला अभिमान आहे की मी एक लेजंडरी माणूस म्हणजे आदरणीय भानुदासजी कोतकर साहेबांची नात आहे. आणि इथंच मी थांबते आणि सरांना हॅपी रिटायरमेंट म्हणते. Thank you.
हॉस्पिटॅलिटीचा, तर त्यामध्ये या शाळेमध्ये आमचा विविध त्याच्यासाठी सत्कार केला आहे. त्यासाठी मी स्वतःला आणि आमच्या दोघा भाऊ बहिणींना खूप आनंदाची गोष्ट आहे आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण की हे भाऊंचं स्वप्न होतं. जसं आपल्याला माहीत आहे, ही शाळा देखील तेच स्वप्न आहे भाऊंचं की शिक्षण संस्थामध्ये नगर सारख्या शहरामध्ये, त्यामध्ये भोयरे पठारमध्ये कुठंतरी आपण आपल्या पोरांना पुढं न्यायचं. जसं आपण बाहेर बघतोय की लोक इंग्लिश मीडियममध्ये शिकतात, लोक पुढं जातात, तसं आपलं मराठी शाळेमध्ये पुढं जावं. आणि दरवेळेस मला असं वाटतं की आपले जे गावाकडचे पोरं असतात, जे मराठी शाळेचे असतात, त्यांना इंग्रजी मीडियममधूनच्या पोरांपेक्षा त्यांच्याकडे जास्त टॅलेंट असतो, पण काही गोष्टीमुळं, काही तांत्रिक अडचणींमुळं ते भेटत नाही आणि आपण अशा शाळांद्वारा त्यांना पुढं पोहोचू शकतो. जसं आता आपण पाहिलं, आता आपण एक सत्कार केला एका मुलाचा चित्रकलेमध्ये, तर एवढं सुंदर त्याने ड्रॉइंग काढलंय. आणि आपण बघतो की बाहेर देशात एवढं ड्रॉइंग महाग विकतात, तर आपल्याकडे एवढा म्हणजे 7-8 वर्षाचा मुलगा असून तो, तर एवढा मुलगा असून तो म्हणजे एवढा टॅलेंट आहे, तर ते कुठेतरी पुढं पोहोचलं पाहिजे आणि हीच भाऊंची इच्छा होती. आणि राहिली गोष्ट हॉटेलची, तर हे भाऊचं स्वप्न होतं हॉटेलचं. त्यांनी 1995मध्ये 85 सालीमध्ये एक धाब्यापासून सुरुवात केली. लोकसेवा एक हॉटेल होतं, तिकडं कामगार नव्हते, वेटर नव्हता, हेल्पर नव्हते, कोणी नव्हते. त्याच्यामध्ये भाऊ स्वतः रोटी बनवायचे, स्वतः वेटरचं काम करायचे, लोकांना खाऊ घालायचे, स्वतः भाजी बनवायचे. इथून पासून भाऊंनी सुरुवात केली आणि आज संदीप हॉटेल हे महाराष्ट्रामधलं नाही म्हणणार मी, भारतामधलं टॉप हॉटेलमधून एक येतं. आणि पुण्यासारख्या शहरामध्ये जिथं आपलं काही नव्हतं, पण नगरमधून एक माणूस पुण्यात जातो, एवढं मोठं स्वराज्य निर्माण करतो. आणि मी तुम्हाला सांगतो, पुण्यामध्ये आपलं हॉटेल सगळ्यात जास्त चालतं. असं पण नाही टॉप 5 टॉप आहे, जेवढी गर्दी संदीपची असती तिथं कोणत्याच हॉटेलमध्ये नसते आणि हे फक्त भाऊंच्यामुळे झालंय. आता हा जो कार्यक्रम आहे, इकडं मी बघतोय खूप जण मुलं आलेले आहेत, त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की ही भाऊंची आम्हाला शिकवण आहे की प्रयत्न करत जा, नशिबात जे असतं ते भेटत जाईल. प्रयत्न करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि यश तुमच्या नक्की पायाशी येईल.
मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की माझं जे परिवार देखील आहे ते दोन्ही बाजूचे असतील. तर मला खूप चांगला परिवार भेटले, भाऊंसारखे आजोबा भेटले, त्यानंतर शिवाजीराव कर्डिले साहेबांची सारखे आजोबा भेटलेत, ज्याच्यामध्ये कष्टांचं खूप महत्त्व असतं. त्यांनी आधीपासून शिकवले की कष्ट करत जा, तुम्हाला यश भेटत जाईल. भाऊंनी देखील झिरोपासून ते हिरो बनले. कर्डिले साहेब देखील दूध विकायचे, मग आमदार झालेत. तर हे खूप मोठं आपल्याला एक इन्स्पिरेशन असतं. त्यानंतर हा जो कार्यक्रम आहे तो खास शेख सर यांच्या निवृत्तीचा कार्यक्रम आहे, सेवापूर्ती समारंभ. तर शेख सर म्हणजे मी तर लहानपणीपासून बघतोय, भाऊंच्या इकडे ते यायचे, बंगल्यावर यायचे, मीटिंग व्हायचे, तेव्हा एवढं कळायचं नाही की काय बोलतात काय नाही. पण आता एवढं सगळं बघून कळालं की तुम्ही काय कमवलंय, तुम्ही एवढे सगळे माणसं कमवलेत. त्यानंतर भाऊंशी तुम्ही सोबदार दरवेळेस सोबत राहिलेत, बेरड सर असतील, तुम्ही असतील, तर खूप आनंद आहे. आणि फक्त आता एवढंच सांगणार आहे की निवृत्तीची तुमची वेळ आहे, पण हा ही फक्त शेवट नाही आहे, ह्याच्यानंतर एक नवीन अध्याय सुरू झालेला आहे आणि तुम्ही पुढं असेच करत जा. फक्त एवढीच तुम्हाला हे देतो की या मुलांकडे आता तुम्ही जाते तर यांच्याकडे लक्ष तरी पण राहून द्या आणि पांडुरंगाला फक्त तुमच्या आरोग्य आणि तुमचं आयुष्य पुढचं सगळं आनंदात जावं, तुमचं कुटुंबाचं आयुष्य चांगलं जावं अशीच प्रार्थना करतो. आणि तुम्हाला सर्वांना एकदा भाऊ नाही येऊ शकले त्यासाठी माफी मागतो. आणि आम्हाला या कझाकस्तानमध्ये भेटलेल्या समारंभासाठी तुम्ही बोलवले आणि आमचा सत्कार केला त्यासाठी विशेष तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
शुभेच्छा देतो आणि त्यांनी आजपर्यंत जे ह्या शाळेसाठी काम केलं तसंच काम त्यांनी इथून पुढेही करत राहावं अशी आशा व्यक्त करतो व थांबतो. धन्यवाद.
खरंच सांगायचं म्हणलं तर सरांनी आपल्या शाळेसाठी एवढं योगदान दिले. शाळेची बिकट परिस्थिती असताना सरांनी प्रत्येक वेळी आम्हाला पण इथं बोलून मार्गदर्शन केलं, असं करायचं तसं करायचं, आणि खरंच विद्यार्थी घडवले. आणि शाळेचा सर्व स्टाफ हा खरंच एक चांगला एकमेव स्टाफ असा आहे की एकदम चांगलं शिक्षण, चांगल्या प्रतीचं शिक्षण हे विद्यार्थ्यांना देत आहेत. आम्ही कधी कधी महिन्यातून एक दोन महिन्यातून शाळेत चक्कर मारत असतो, तर सरांचं खरंच एकदम म्हणजे सर्व विद्यार्थ्यांवर लक्ष असतं, शाळेवर लक्ष असतं. कुठं काय झालं तर सर्व कॅमेरे बसव, हे कर ते कर, प्रत्येक काम बारकाईने सरांनी केलेलं आहे, या शाळेसाठी केलेलं आहे. तरी आणि सरांचं एक प्रत्येक दर परीक्षा झाली ना तर दरवर्षी एक एक दोन दोन विद्यार्थी बाहेर शाळेसाठी जाते दाखले घेऊन. तर सर प्रत्येक पालकाला घरी जाऊन सांगितले का तुम्ही विद्यार्थी बाहेर पाठवू नका. ही सरांची एक कळकळीची विनंती पालकांना राहायची. आणि सरांच्यामुळेच आज विद्यार्थी येते ना, आज चांगलं म्हणजे विद्यार्थी घडून राहिले, हे सरांची सांगण्याची एक बाब आहे. आणि सरांना पुढील भावी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.